नागरिक हितासाठी असलेलं प्रशासन आणि प्रशासनाने घेतलेला आत्ताचा निर्णय जणू हा प्रशासनामध्ये सर्वसामान्य नागरिकांना हक्क देणारा असल्याचं वृत्त आत्ताच लोकमतच्या कोल्हापूर आवृत्तीतून प्रकाशित झालं आहे. आणि नागरिक हितासाठी प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी सामान्य प्रशासनाच्या विभागाने आता चौकशी करण्याचे अधिकार सुद्धा नागरिकांना दिले आहेत. सामान्य प्रशासनाच्या वतीने या अगोदरही अनेकदा अनेक GR अध्यादेश पारित केले असले तरी त्याची अंमलबजावणी ही प्रत्यक्षात झाली नसल्याचं वास्तव्य अनेकदा उघड झालं आहे. एवढंच काय, तर काही दिवसा अगोदर ओळखपत्र संदर्भामध्ये या कर्मचाऱ्यांसाठी असलेला ओळखपत्राचा कायदा हा जरी कायम केला असला तरी अनेक कर्मचारी हे या कायद्याचं उल्लंघन करताना दिसत असल्याचं चित्र आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहोत. तर खरोखरच आता नागरिकांसाठी केलेला हा कायदा प्रत्यक्षात कृतीत उतरवण्यासाठी प्रशासन वा प्रशासनातील वरिष्ठ तसदी घेतील का, हा सुद्धा कळीचा मुद्दा आहे. कारण शासनाच्या वतीने अनेक योजना या नागरी हिताच्या असल्याची बाब अनेकदा बोलून दाखवली असली, त्याचे अध्यादेश निघाले असले तरी त्याची अंमलबजावणी ही प्रत्यक्षात झालेली नाही. आणि महाराष्ट्रातल्या शासकीय कार्यालयामध्ये असलेले अधिकारी आणि कर्मचारी यांची मनमानी जरी असली तरी प्रशासन विभागाने यावेळी शासकीय कामकाजाची माहिती घेण्याचे अधिकार या अध्यादेशातून नागरिकांना दिले असून त्या अनुषंगाने त्याकरिता प्रत्येक कार्यालयामध्ये ज्या पद्धतीने तक्रारपेट्या असतात त्याच पद्धतीने कुठल्याही फाईलची परिस्थिती, त्याची स्थिती काय आहे, अनेक लाचखोरीचे प्रकार, या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी एक फॉर्म हा त्या ठिकाणी दिला जाईल आणि त्या माध्यमातून कोणताही नागरिक शासकीय कामाची चौकशी करू शकतो असं आत्ताच निघालेल्या एका अध्यादेशातून प्रकाशित केल्याचं या बातमीच्या आशयातून समोर आलं आहे. तरी पाहूया की हे प्रशासन याची कधी अंमलबजावणी करते आणि सुजाण नागरिकांनो हा कायदा झाला असल्याचं या प्रशासनातील अधिकाऱ्यांना कितपत ज्ञात आहे याचीही चौकशी आपण जाऊन कार्यालयात करू शकता. सदर व्हिडिओ या बातमीच्या अनुषंगाने माझ्या नजरेतून मांडण्याचा मी प्रयत्न केला. सदर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल शतशः आभार. धन्यवाद.